राहुल, hearty congratulations.
Thank you.
182 कमाल झाली खरं.
हो, म्हणजे माझ्यासाठी एक खूप आनंदाची गोष्ट आहे. मला म्हणजे हे थोडे थोडे दिवस झाले होते आणि ही कॅच थोडं घ्यायची होती, पण आनंदाची गोष्ट आहे. खूप म्हणजे वर्ष ऑब्व्हियसली खेळलो आहे, तर एक चांगली ऑपॉर्च्युनिटी मिळाली आहे कॅचेस घ्यायला. आणि कॅचेस घेताना मजा, always you enjoy it a lot because you get a chance to share in somebody else's success and you help the team, so it's a good feeling.
तुझं हे सक्सेस जे आहे ते खरं तर तुझ्या बॉलर बरोबर तू पार्टी करायला पाहिजे आज.
हो, मी लकी आहे की यावेळेस म्हणजे मी जे एरामध्ये खेळलोय, खूप चांगले बॉलर्स खेळले माझ्याबरोबर, ज्यांनी चांगली बॉलिंग केली आहे आणि ही ऑपॉर्च्युनिटीज दिल्या आहे मला कॅचेस घ्यायला. फास्ट बॉलर्स जसे श्रीनाथ आहे, झहीर आहे आणि दुसरे बॉलर्स आहेत ज्यांच्याबरोबर मी खेळलो आहे. आणि दोन आमचे जे ग्रेट स्पिनर्स आहेत, अनिल कुंबले आणि हरभजन सिंग, त्यांचे ऑलमोस्ट मी 100 कॅचेस घेतलेत आणि त्यांनी त्यांच्या म्हणजे त्यांच्यासाठी फर्स्ट स्लिपमध्ये उभं राहून खूप मजा आली आहे लास्ट डेकेडमध्ये.
Rahul, caught Lillee, caught Marsh bowled Lillee सारखा आता कॉट द्रविड बोल्ड कुंबळे किंवा बोल्ड हरभजन सिंग हे वाचायला किंवा ऐकायला सुद्धा मजा वाटते.
ऑब्व्हियसली चांगलं वाटतं because you, like I said, you share in the success of the bowler as well. आणि it's been a big challenge, it's been a lot of hard work, lot of catches in the slips, lot of catches in practice. So it's nice when the fruits come after you've put in a lot of hard work.
Rahul, Tu first स्लिपचं म्हणलास, पण ॲक्च्युली तू प्राईममध्ये असताना सुद्धा शॉर्ट लेग वगैरेला सुद्धा कधी उभा राहायला घाबरला नाहीस किंवा कधी ते टाळलं नाहीस. त्याच्या मागं काय विचार होता तुझा?
म्हणजे सगळे जे यंगस्टर्स असतात ते फर्स्ट शॉर्ट लेगमध्येच जातात.
हां.
तर ऑब्व्हियसली मी शॉर्ट लेगमध्ये गेलो होतो कर्नाटकासाठी आणि इंडियासाठी पण 3-4 वर्ष आणि ॲज अ चॅलेंज घेतलं होतं मी तेव्हा आणि चांगले कॅचेस मिळाले तेव्हा पण अनिल कुंबलेच्या बॉलिंग आणि जे दुसरे स्पिनर्स होते आपले त्या टाईमचे.